बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व शिवसेना प्रभाग क्रमांक पंधरा शहाड माजी नगरसेवक गणेश कोट यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन शहाड पाटीदार हॉल इथे करण्यात आले. या शिबिरामध्ये जनरल तपासणी, मधुमेह तपासणी, त्वचारोग तपासणी, नेत्र तपासणी, रक्तदाब, स्त्रीरोग, एन्जिओप्लास्टी, बालरोग, बायपास, कर्करोग, हड्ड्यांचे विकार, मोतीबिंद इत्यादी आजारांवर मोफत औषधे उपचार देण्यात आले. विशेष म्हणजे या शिबिरामध्ये महिलांकरता मोफत मेमोग्राफी ट्रेनिंग आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी विभागातील सर्व नागरिक, महिला, पुरुष व लहान मुलांनी या शिबिराचा लाभ घेतला. कार्यक्रमाला कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांची उपस्थिती लाभली. तसेच या क्रम कार्यक्रम प्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांचे गणेश कोट व मुकेश कोट यांनी आभार मानले. तसेच आमदार विश्वनाथ भोईर यांनी या कार्यक्रमात सांगितले की शिवसेना नेहमी वीस टक्के राजकारण तर ऐंशी टक्के समाजकारण करत असते. या अनुषंगाने गणेश कोट आपल्या प्रभागामध्ये समाजकार्य सुरूच ठेवलेलं आहे. रस्ते, नाले, गटर, मूलभूत सुविधा लोकांना कसे देता येईल याचा पाठपुरावा असतो. या अनुषंगाने आज त्यांनी या शिबिराचे आयोजन केले, त्यांचा मी अभिनंदन करतो.
प्रभाग क्रमांक पंधरा शहाड येथे आज आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तुम्हाला मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की शिवसेना पक्ष आणि त्याचे कार्यकर्ते असू दे, नगरसेवक असू दे, मी स्वतः असू दे, हे सर्व वेगवेगळे जे कार्यक्रम आहेत, विद्यार्थी गुणगौरव असेल, विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, ह्या प्रकारचे आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, ही करण्याची ताकद किंवा त्याची वृत्ती ही फक्त शिवसैनिकांमध्ये असते. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज गणेश कोट साहेबांच्या इथे त्यांच्या पुढाकाराने, आमचे वैद्यकीयचे देशमुख साहेब यांच्या पुढाकाराने इथे आज हे मोठं आरो महाआरोग्य शिबिर इथे चालू आहे. मला वाटतं सर्व तपासणी म्हणजे जेवढ्या पण माणसाला जीवनामध्ये आवश्यक असतात त्या सगळ्या तपासण्या आपण इथे फ्रीमध्ये करतो.
आणि ह्या याच्यामधून जर कोणाचे ऑपरेशन किंवा पुढची जी पायरी असेल ती पण आपण वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून फ्रीमध्ये करतो. म्हणजे ते अगदी हार्टचं हे असलं तरी पण. तर अशा पद्धतीचं हे जे कार्य चालू आहे वैद्यकीय क्षेत्रात, वैद्यकीय याच्यामध्ये, हे महाराष्ट्रामध्ये त्या देशामध्ये कुठे नाही. एक खासदारांची समजा आपल्या श्रीकांत शिंदे साहेबांनी ते हे काढलेलं आहे, त्या माध्यमातून मला स्वतःला माहिती आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या सेवेचा लोक लाभ घेत आहेत. आणि मग अशी लोकसेवा आमच्या कार्यकर्त्यांच्या हातून घडते, त्यामुळे पब्लिकमध्ये त्यांचं नाव आपोआप होतं की बाबा आपल्या आरोग्याची काळजी कोणाला तर शिवसेनेला, आपल्या कामांची काळजी कोणाला शिवसेनेला. तुमचं ॲडमिशन असू दे, इतर कुठली गोष्ट असू दे, अपघात असू दे, कुठल्याही प्रकारची गोष्ट याला शिवसैनिक तत्पर असतो. आज त्याचं उदाहरण गणेश कोट साहेबांनी घालून दिलेलं आहे. आणि आता मी येताना विचारलं तर दीड तासामध्ये एकशे पस्तीस लोकांची नोंद केली. हे पाच वाजेपर्यंत चालणार आहे. म्हणजे अनेक लोक इथे येणार आहेत, अनेक लोक त्यांच्या आरोग्याची तपासणी करणार आहेत आणि इमिडिएट जर त्यांचं काय पुढे प्रक्रिया करायची असेल तर ती सुद्धा ज्या ज्या हॉस्पिटल आहेत, आता कल्याणमध्ये आहेत, काही ठाण्यामध्ये आहेत, काही मुंबईला आहेत, तिथे ती मोफत केली जाते. अशा पद्धतीचं कार्य वैद्यकीय त्याच्यामध्ये आमच्या खासदार साहेबांच्या जी ट्रस्ट आहे त्या माध्यमातून केलं जातं.
आज आपण जो शिबिर लावला आहे इथे आपल्या माझ्या वाडामध्ये दोन झोपडपट्टे गरीब लोक राहतात, त्यांच्यासाठी हा शिबिर खूप महत्वाचा आहे. कारण काय याच्यात आपल्याला सर्व तपासण्या मोफत आहे आणि उपचार पण त्याच्यावर करायचा झाला ते पण मोफतच होणार, म्हणून आपण हा शिबिर आयोजित केला होता. कारण काय इथली लोक आहेत थोडी गरीब आहे आणि गरीब लोकांच्यासाठी खूप चांगला आहे. पण या वार्ड क्रमांक पंधरामध्ये लोक सर्व लोकांनी मला उत्कृष्ट प्रतिसाद या कार्यक्रमाला दिलेला आहे.